अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क येथे भगवान महावीर चषक कप क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन कप क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालंय. भगवान महावीर चषक क्रीडा स्पर्धा ही खेळाडूंसाठी एक पर्वणी असून त्यांना हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिलंय. अशा स्पर्धा आयोजित करणं हे शहराच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. या माध्यमातून चांगल्या विचारांची देवाणघेवाण होत असते, एकमेकांमध्ये एकोपा निर्माण होतो. आजचा युवक मैदानी खेळांपासून लांब चालला असून त्याला मैदानी खेळाची गोडी निर्माण करून दिली जाते. वाडिया पार्क मैदान भगवान महावीर चषक क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून प्रकाशमय झाल्याचं पाहायला मिळालंय. महावीर चषक परिवाराचे सदस्य एकत्रित येऊन नगर शहरात सुरू करण्यात आलेला क्रीडा स्पर्धेचा उपक्रम कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क या ठिकाणी भगवान महावीर चषक कप स्पर्धेचं उद्घाटन उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी डॉक्टर विलास गुंदेचा, माजी नगरसेवक संजय चोपडा, अमित मुत्था, अतुल शिंगवी, गिरीश अग्रवाल, संतोष बोरा, सी ए सनीत मुत्था, अनुज सोनी मंडलेचा, राजेंद्र गांधी, राजेंद्र काळे, विलास पोखरणा, राजेंद्र बोथरा, अजित कर्नावट, रवींद्र शेलोत, अध्यक्ष राजेंद्र तातेड, किरण पोखरणा, अजय गुगळे, प्रीतम पोखरणा, अतुल शेटिया, रुपेश भंडारी, प्रफुल्ल मुत्था, डॉक्टर सचिन बोरा, अमित पितळे, लक्ष्मीकांत शेटिया, प्रीतम गुंदेचा, उमेश मंत्री, निलेश मंत्री, आनंद पितळे, वर्धमान मुनोत, राहुल शिंदे, राहुल शेटिया, अभि कोके, सुयोग लुनिया, मयूर पितळे, सी ए आनंद गांधी, आनंद कटारिया, रुपेश कटारिया, सचिन कटारिया, रितेश बोरा, आनंद नाहटा, अनिल दुग्गड, बापू गांधी, वर्धमान मुनोत, किरण पोखरणा, पवन पोखरणा, निखिल गुगळे, सचिन कटारिया, विकास सुराणा, प्रवीण शिंगवी, अजय कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर विलास गुंदेचा म्हणाले, महावीर चषक ही क्रीडा स्पर्धा नसून युवकांना प्रेरणा देणारी ठरत आहे. खेळाच्या माध्यमातून मनुष्य सदृढ निरोगी राहत असतो. त्या माध्यमातून आनंदीमय जीवन जगता येत असते. मैदानी खेळाच्या माध्यमातून तरुणांना शिस्तीचे धडे मिळत असतात. विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेताना क्रीडा स्पर्धेत भाग घेतला पाहिजे. हारजीतपेक्षा खेळात सहभागी होणं गरजेचं आहे. या माध्यमातून आपल्याला ऊर्जा प्राप्त होत असते, असं डॉक्टर विलास गुंदेचा यांनी म्हटलंय. तर माजी नगरसेवक संजय चोपडा म्हणाले, गेल्या सोळा वर्षांपासून महावीर चषक क्रिकेट स्पर्धेची परंपरा सुरू आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभतंय, त्यामुळे या स्पर्धेचं कौतुक होतंय. या स्पर्धेच्या माध्यमातून वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. याचबरोबर भगवान महावीर चषक परिवाराशी अनेक युवक जोडले जातात. या माध्यमातून समाजाप्रती चांगलं काम उभं राहत असतं, असं ते म्हणाले.
आज आपण पाहत आहोत, जसं आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की फिट राहणं फार महत्त्वाचं आहे. आताच मला संजू शेटने सांगितलं, टिंकू भैया वजन बढ़ गया है. मी म्हटलं तेच आत्ता प्रॉब्लेम येते की आपण फिटनेसकडे थोडं आपण कमी ध्यान देतो, पण मला असं वाटतं की क्रिकेटमुळे आणि या सगळ्या स्पर्धेंमुळे एक संपूर्ण जो एक यंग पिढी आहे, आज आपण पाहत आहोत की तीनशे साडेतीनशे खेळाडू इथं खेळणार आहे आणि त्यांची प्रॅक्टिस ऑलरेडी पहिली सुरू होते आणि एक कॉम्पिटेटिव्ह क्रिकेट आपल्याला इथं पाहायला मिळतं. तर मला असं वाटतं की या संपूर्ण आयोजनामुळे एक फिट राहण्याची जी एक परंपरा आहे ती चालू राहील. भगवान महावीर चषक परिवार हा फक्त क्रिकेटमध्येच नाही तर इतर सगळ्या गोष्टीमध्ये, म्हणजे ब्याहूचा कार्यक्रम आहे, गणपतीत इतर ते हे करतात, तर फक्त क्रिकेट नव्हे तर संपूर्ण इतर गोष्टींमध्ये सुद्धा त्यांनी आपल्याला ही सेवा सगळ्यांसाठी देत असतात. मी जास्त वेळ न घेता संप सर्वात महत्त्वाचं संपूर्ण टीमला त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवलं पाहिजे, कारण हा आयोजन करणं इतकं सोपं नाही आहे. आपल्याला वाटतं की यार ही स्पर्धा जरी दहा दिवसाची असेल पण या स्पर्धेसाठी पूर्ण वर्ष त्यांना काम करावं लागतं. तर मी त्यांना शुभेच्छा देतो. संपूर्ण क्रिकेट संघांना ज्यांनी भाग घेतला आहे त्यांना ऑल the best. मला माहिती आहे की आपण राईट स्पिरिटमध्ये खेळणार आहोत आणि आयोजकांसाठी म्हणजे त्यांनी या क्रिकेट व्यतिरिक्त जे आता खेळ केले आहे त्यात तुम्हाला जास्त मला वाटतं कॉन्सन्ट्रेट करावं लागणार आहे, कारण क्रिकेट तुम्हाला खेळता येतं पण मेन टर्निंग पॉईंट हे बाकीचे स्पोर्ट्स असणार आहे. तर सर्व संघांना सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.